मॅडम, काय सांगाल, जिल्ह्याभरात केवायसी न केल्यामुळे सप्टेंबरपासून काही नागरिकांच्या लाभार्थ्यांचं राशन बंद होणार अशी चर्चा आहे. काय सांगाल जिल्हा पुरवठा अधिकारी?
मी स्वतः सविता चौधर, जिल्हा पुरवठा अधिकारी जालना आहे. आणि आपल्या जिल्ह्यामधले जसं पाहिलं तर एकूण 15,89,888 आपले लाभार्थी होते. त्यापैकी आपण 9,24,255 लोकांचे ई केवायसी कंप्लीट केले. आता आपले बाकी राहिले 3,36,097. यामध्ये कसं आहे की ह्या ई केवायसी करणारे न करणारे जे लाभार्थी राहिलेले आहेत यामध्ये 0 ते 5 वयोगटातले लोक, नंतर वयोवृद्ध लोक ज्यांचं आधार त्याचे थंब येत नाहीत, मॅच होत नाही. आणि आत्ताच मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की ज्या लोकांचं आधार कार्ड आणि राशन कार्ड यांच्या नावामध्ये जो मिसमॅच होतोय, फरक येतोय, त्यामुळे बरेचसे आपले हे रिजेक्ट होतात किंवा त्यांचे करणं बाकी आहे. तर आज मी तिला आपले 3,36,000 तसा 36,097 एवढे लाभार्थी आपले ई केवायसी करणे बाकी आहे. आणि ह्या लाभार्थ्यांनी जर या महिन्यामध्ये आपल्याला शासनाने तशा सूचना पण दिलेल्या आहेत की या महिन्यामध्ये सर्वांनी तात्काळ ई केवायसी पूर्ण करून घ्यावं. जे लाभार्थी ई केवायसी पूर्ण करून घेणार नाहीत अशा लाभार्थ्यांना पुढच्या महिन्यानंतर धान्य द्यायचं का नाही या संदर्भामध्ये एक स्पष्ट सूचना आम्हाला प्राप्त होईल. तरी मी सगळ्यांना एक विनंती करते आज मी तिला की बाबा रे, तुम्ही राहिलेले ई केवायसी करून टाका आणि अन्यथा पुढच्या महिन्यानंतर धान्य बंद झालं तर याला फक्त तुम्ही आणि तुम्ही जबाबदार राहाल.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज या वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सोनाजी. जालना जिल्ह्यामध्ये एकूण पुरवठा लाभार्थ्यापैकी 3,36,097 लाभार्थ्यांची आज अखेर केवायसी पेंडिंग आहे आणि सप्टेंबर अखेर ही केवायसी पूर्ण न केलेल्या लाभार्थ्यांचे अन्नधान्य बंद होणार असल्याचं पुरवठा विभागाने सांगितले आहे. आणि याच अनुषंगानं सप्टेंबर अखेर राहिलेल्या लाभार्थ्यांनी केवायसी पूर्ण करावी असा इशारा देखील जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती सविता चौधर यांनी दिला आहे. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.